नमस्कार, आपण पाहत आहात आवाज मंठा लाईव्ह टीव्ही. तर आज आपण मंठा तहसील कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचे मंठा तालुका अध्यक्ष सुभाष जाधव व तसेच वंचित बहुजन आघाडीची सर्वच टीम या ठिकाणी सुभाष जाधव हे उंबरखेडा या गावच्या संदर्भात या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर प्रत्यक्षात आपण उपोषणकर्ते सुभाष जाधव यांच्याशी आज संवाद साधूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही आज मंठा तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहात, तर तुमच्या या उपोषणाच्या मागे प्रमुख मागण्या कोणत्या आहेत?
या उपोषणाच्या पाठीमागे आमच्या प्रमुख मागण्या जर बघायला गेलं तर गेल्या 20 तारखेला मौजे उमरखेडा येथे एक ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये गावचं तलाठी, गावचं राशन दुकानदार, गावच्या अंगणवाडी सेविका, गावच्या शाळेचे मुख्याध्यापक, ग्रामसेवक हे आणि गावचे नागरिक हे सर्व हजर राहणं अपेक्षित होतं. परंतु ग्रामसभा ही केवळ 3-4 लोकांमध्ये किंवा मर्जीतल्या लोकांमध्ये घेण्याचं काम स्थानिकचा ग्रामसेवक, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, हे त्यांचं सातत्यानं चालू आहे. जवळपास 2 वर्षामधली ही पहिलीच ग्रामसभा होती आणि त्यामध्ये बी या कर्मचारी हजर नसल्यामुळं या तहसील कार्यालयाच्या समोर मी अमरण उपोषण करत आहे. तहसील कार्यालयाच्या समोर अमरण उपोषण करण्याचं कारण तलाठी आणि राशन दुकानदार यांच्याशी संलग्नित असल्यामुळं मी तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण करत आहे.
का तर कोणी शासकीय अधिकारी तुमच्या भेटीसाठी आलेले का आतापर्यंत?
आतापर्यंत आमच्या गावचे जे तलाठी आहेत ते येऊन भेटून गेलेले आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त कोणी आलेलं नाही आहे.
धन्यवाद.